मित्रांनो नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत श्रीयुत ज्ञानेश्वर पेहरे साहेब, श्री महारुद्र हनुमान नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन. गेल्या पंचवीस वर्षांपूर्वी श्री सदाशिवदादा माळी यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून या पतसंस्थेची स्थापना झाली. पंचवीस वर्ष मागच्या वर्षी पूर्ण आली आणि सव्वीसव्या वर्षात ही पतसंस्था पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने आपण संस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीयुत ज्ञानेश्वर पेहरे साहेब यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार पेहरे सर.
नमस्कार. मी ज्ञानेश्वर पेहरे, महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्थेचा व्हाईस चेअरमन म्हणून मी काम पाहतो. ही पतसंस्था एक पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी स्थापन झाली. श्री महारुद्र हनुमान यांचे आशीर्वाद घेऊन आणि महारुद्र हनुमान या नावानेच त्या पतसंस्थेचं रजिस्ट्रेशन केलं गेलं. पंचवीस तीस वर्षापूर्वी या श्रमिकनगर अशोकनगर भागामध्ये बँकिंगची कुठली सोय नव्हती. इथून लोक लोकांना बँकिंगचे व्यवहार करण्यासाठी सहा सात किलोमीटर सातपूरला किंवा नाशिकला जावं लागत असे. हे लोकांची आर्थिक निकड लक्षात घेऊन या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते सदाशिव माळीदादा यांनी याच्यावर एक मिटिंग बोलवली. आम्ही त्यावेळेस सर्व तरुण होतो. दादांनी याच्यावर विचार करून एक पतसंस्था निर्माण करण्याचं ठरवलं आणि त्यावेळेस कायदेशीर सोपस्कर पूर्ण करून एक मे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी या पतसंस्थेची प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाली. एक मेपासून आजपर्यंत पतसंस्था सतत अवर्गात काम करत आहे आणि या पतसंस्थेमध्ये ज्या लोकांना आर्थिक गरजा आहेत, अगदी एक हजार रुपयापासून ते या ठिकाणी येतात. या ठिकाणी सोने तारण, वाहन तारण, वस्तू तारण, गृहकर्ज इत्यादी प्रकारचे कर्ज भेटतात आणि सर्वसामान्य लोकांचे या ठिकाणी ठेवी आहेत, गोरगरिबांच्या या ठिकाणी बचती आहेत आणि त्यांना एक विश्वास आहे की या ठिकाणी आपण केव्हाही गेलो तरी आपले पैसे अगदी पाच मिनिटात आपले पैसे आपल्याला भेटतात.
सभासद संख्या किती आपली सध्या?
आजच्या एकतीस मार्चच्या अहवालानुसार दोन हजार एकसष्ट सभासद संख्या आहे.
आणि टर्नओव्हर, उलाढाल, नफा?
एकतीस मार्चच्या अहवालानुसार पतसंस्थेने यावर्षी विक्रमी व्यवहार केला आहे. एकशे चौदा कोटीची वार्षिक उलाढाल झालेली आहे.
ओके. आणि नफा?
यावर्षी संस्थेने विक्रमी नफा केला आहे. बेचाळीस लाखांचा विक्रमी नफा नफा झालेला आहे.
पतसंस्था म्हणजे आर्थिक गरजा भागवणे आणि सभासद गोळा करणं किंवा त्यांना कर्ज देणं, कर्ज वसुली एवढं काम अनेक पतसंस्था करतात.
हां हां.
परंतु त्या पलीकडे जाऊन आपली पतसंस्था सामाजिक काम पण करते. मग ते कोरोनातलं काम असेल किंवा त्याविषयी सांगा.
हो.
पतसंस्थेचा हा एक वृक्ष व्यवसाय आहे, म्हणजे पैसे ठेवणे आणि पैसे काढणे. याचबरोबर पतसंस्थेने एक सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. पंचवीस वर्षाच्या काळामध्ये पतसंस्थेने अनेक सामाजिक कामं केलेली आहे. त्यापैकी परिसरात असलेल्या हनुमान मंदिरात दरवर्षी हनुमान जन्मोत्सव होत असतो. त्या कार्यक्रमात पण पतसंस्थेने आपल्या परीने भाग घेतलेला आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणी जी पूरपरिस्थिती कोल्हापूरसारख्या ठिकाणी निर्माण झाली त्या ठिकाणी पतसंस्थेने आपला हातभार लावलेला आहे. याचबरोबर पतसंस्थेने रौप्य महोत्सव वर्षानिमित्त चार कार्यक्रम योजले आहेत. त्यापैकी धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सहकार मेळावा या चार कार्यक्रमांपैकी मागच्या वर्षी संस्थेनं धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, ते यशस्वी यशस्वीपणे पूर्ण केलं. दुसरा कार्यक्रम जो होता सहकार मेळावा, तो जुलै महिन्यात त्र्यंबकेश्वर येथे पार पडला. दोन दिवसीय सहकार मेळावा होता. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी सव्वीस जिल्ह्यातून तिथे प्रतिनिधी आले होते आणि मा महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन आणि महारुद्र हनुमान पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला. फेडरेशनच्या इतिहासात पहिल्या वेळेस कोणत्या पतसंस्थेबरोबर त्यांनी कार्यक्रम केला, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे सर.
ओके. हे करत असताना दोन पिढ्या तुमच्याकडे काम करतायत, कारण पंचवीस वर्षापूर्वीची सदाशिव दादांची मा सदाशिव दादांची पिढी आणि आताची पिढी, दोन पिढ्यांचं मिळून तुम्ही काम करतायत, हा समन्वय कसा साधला जातो?
हो, बरोबर प्रश्न विचारला सर आपण. जे आमच्या आधीची पिढी होती त्यांच्याकडं जरी पतसंस्था चालवण्याचं एवढं ज्ञान नसेल, व्यवहार ज्ञान नसेल, तरी या पतसंस्थेचे मॅनेजर गोविंद माळी आणि मी स्वतः बी कॉम शिक्षण घेतलेलं आहे आणि बँक बँकिंग काय किंवा कुठले सामाजिक कार्य करताना एक अनुभव आणि त्या ठिकाणी असलेला विश्वास याची गरज असते. आमचे जे पूर्वीच्या पिढीचे लोक होते त्यांना या परिसरामध्ये लोक चांगल्या पद्धतीने ओळखतात, त्यांच्या कार्याला ओळखतात आणि त्या माध्यमातून आमच्याकडे ठेवी आल्या. आणि बाकी बँकिंग व्यवहाराचं आमचं ज्ञान असल्यामुळं आणि जे चांगले ऑडिटर आहेत, सी ए आहेत, त्यांच्याकडून मदत घेऊन ही पतसंस्था इथपर्यंत आपण वाटचाल करत आलो आहोत.
ओके. पतसंस्था चालवून आपण काही पूरक कामं पण करतायत, मग ते वीज बिल आकारणीचं असेल किंवा आमचं तुमचं लॉकरची सिस्टीम असेल, त्याविषयी सांगाल.
पतसंस्था चालवण्याचा मुख्य उद्देशच असा होता की हा परिसर साधारणतः गरीब वस्ती आणि कामगारांचा परिसर म्हणून ओळखला जातो. यापूर्वी वीज बिल भरणा केंद्र करण्यासाठी सातपूरला एन डी सी बँक येथे जावं लागत होतं, तीन चार किलोमीटर अंतर होतं. तर दादांनी सांगितलं की लोकांच्या सेवेसाठी आपण नुसतेच नफा कमवण्यासाठी नाही, सहकाराचा अर्थच असा आहे की एकमेका सहकार्य करू, म्हणून लाईट बिल सेंटरची निर्मिती एक पंधरा वर्षापासून आपण इथं लाईट बिल सेंटर ओपन केलं आणि त्या माध्यमातून लोक इथं वीज बिल भरणा करतात. याचबरोबर या पतसंस्थेमध्ये आपण पाहिलं असेल की अगदी निरक्षर महिला, वृद्ध या ठिकाणी व्यवहार करण्यासाठी येतात. ज्या बँकिंगच्या सेवा इतर मोठमोठ्या नॅशनलाइज बँकांमध्ये आहेत त्या सर्व सोयी या संस्थेत व्हावे अशी सर्व संचालक मंडळाची इच्छा होती. त्या हिशोबाने आपण इथं सुरक्षित लॉकर सुविधा या सेवासुद्धा आपण उपलब्ध केला आहे. माझी सर्व जनतेला अपेक्षा आहे की आपल्या घरी जे आपण स्वकष्टाने कमवलेलं किडूकमिडूक जे दागिने असतात त्याची आपण खूप काळजी घेतो. गावी जायचं असेल तर आपल्याला खूप काळजी वाटते, तर आपण या ठिकाणी एकदम कमीत कमी दरामध्ये लॉकर भाड्याने मिळतात, आपण त्याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
एक एखाद्या संस्थेची स्वतःची वास्तू असणं, सभागृह असणं हे खूप मोठी श्रीमंती आहे, सर्वांनाच ते फायदेशीर ठरतं आणि आपण त्याविषयी जास्त जागरूक राहिला आणि श्रमिक नगर सारख्या या ठिकाणी आपण जिथं बसलोय एक मोठं सभागृह आहे आणि स्वतःची एक तीन मजली वास्तू पण उभी राहिली, त्याविषयी.
हो हो हो. बरोबर आहे सर, की एक स्वतःची वास्तू असली तर समोरच्या लोकांना थोडा विश्वास वाटतो. तर त्या संकल्पनेतून तत्कालीन त्यावेळेचे संस्थेचे व्हाईस चेअरमन बा आणि बांधकाम व्यावसायिक दिलीप आबा वाणी यांच्या संकल्पनेतून ही तीन मजली वास्तू उभी राहिली. ही वास्तू उभारताना त्यावेळेस नफ्यातला जो भाग असतो तो इमारत निधी म्हणून उभारला होता. त्याचबरोबर इमारतीच्या कोटेशनमध्ये जे कमी पैसे पडले, निबंधकाची परवानगी घेऊन आपण राखीव निधीमधून तो पैसा वापरला आणि दोन हजार अकरा साली ही स्वमालकीची इमारत तत्कालीन महाराष्ट्राचे पा बांधकाम मंत्री माननीय छगनराव भुजबळ यांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन झाले.
ओके. आता पंचवीस वर्ष पूर्ण होत असताना नव्या याच्यात तुम्ही पदार्पण करताय, तर नव्या काय कल्पना आहेत आपल्या?
हो हो नक्कीच. ज्यावेळेस एखाद्या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होते त्यावेळेस संस्थेचं नाव आणि तिचं कार्यक्षेत्र वाढत असतं. संस्थेने नुकतेच आपले नाशिक तालुका हे कार्यक्षेत्र पूर्ण केलं आहे. संस्थेचे श्रमिक नगरबरोबर चुंचाळे येथे एक शाखा कार्यान्वित आहे. याचबरोबर संस्थेला आणखी दोन शाखांची परवानगी मिळालेली आहे. म्हसरूळ आणि गंगापूर या ठिकाणी लवकरच दोन शाखा उघडण्याचा संस्थेचा प्रयत्न आहे.
ओके. आपल्या पतसंस्थेविषयी पूर्ण माहिती दिली आणि आपला वर्धापन दिन लवकरच होत आहे आपला आपल्या या वर्धापन दिनाला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.